नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता मी घाटणे बॅरेजच्या बाजूला जे भोयऱ्याचा जे पंपगृह आहे त्या पंपगृहाची पाहणी आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी केलेली आहे. आता का तुम्ही आता पंपगृहाची पाहणी केली, आता काय सांगाल, काय सद्यस्थिती कामाची, काय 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 सांगाल?
ऑगस्ट 2023मध्ये आपण सर्वजण याच ठिकाणी आलो होतो आणि तुम्हाला आठवत असेल की प्रचंड मोठा इथे खड्डा होता आणि शेजारच्या घाटणे बॅरेजमधलं पाणी हे कंटिन्युअसली त्यात येत होतं. म्हणजे डिवॉटरिंग करण्याची प्रक्रिया चालली होती फाउंडेशनसाठी. पाणी जेवढं काढलं तेवढं येत होतं. परंतु आज परिस्थिती आपण बघताय की पंप हाऊसचं काम आहे ते जवळजवळ पूर्ण होत आलं आहे. फक्त आता स्लॅब राहिलेला आहे आणि स्लॅब झाला की मग हे सर्व सिव्हिल स्ट्रक्चर जे आहे ते मेकॅनिकलकडे दिलं जाईल आणि मग पंप हाऊसचं ॲक्च्युअल काम जे आहे पंप बसवण्याचं ते पूर्ण काम जे आहे ते सुरू होईल आणि पुढच्या त्याच्यानंतरच्या महिन्या दीड महिन्यामध्ये ते होईल. या पावसाळ्यामध्ये किंवा पावसाळा संपल्यानंतर लगेच पाणी जे आहे ते इथनं आपल्या भोयरेतल्या पंप हाऊसच्या माध्यमातून रामदरापर्यंत पोचवण्याचं काम जे आहे त्याचं पूर्ण टेस्टिंगचं काम जे आहे ते केलं जाणार आहे आणि पाणी रामदऱ्यात यावर्षी पोचेल याची पूर्णतः खात्री झालेली आहे. काही विषय होते ते बऱ्यापैकी मार्गी लागलेत, काही मायनर महत्त्वाचे विषय आहेत ते देखील मार्गी लावण्याचं काम आता चालू आहे.
अच्छा, या पावसाळ्यामध्ये पाणी पावसाळ्यानंतर पोहोचू शकते तिथं?
या पावसाळ्यात किंवा पावसाळ्याच्या नंतर पाणी जे आहे ते इथनं उचलून लिफ्ट करून रामदऱ्यापर्यंत पोहोचवण्याची प्रक्रिया केली जाईल. या पूर्ण कामाचं टेस्टिंग होईल आणि पुढच्या वर्षी आपला विचार असा आहे की रामदऱ्यातलं पाणी पुढे जे न्यायचं आहे त्याचं काम जे आहे ते काही प्रमाणात तरी झालं असेल. त्याच्या अनुषंगाने जे काही नियोजन करायचं आहे पुढच्या पाईपलाईनचं, आपण शेतकऱ्याच्या शेतापर्यंत बंद पाईपलाईनने पाणी नेण्याचं नियोजन करतोय रामदऱ्याच्या पुढे आणि त्या अनुषंगाने आता काम चालू आहे. लवकरच त्याची देखील निविदा जी काढली जाईल आणि पुढच्या वर्षी मात्र पुढच्या वर्षी रामदऱ्यातलं पाणी जे आहे ते पुढे नेण्याची प्रक्रिया सुरू होईल.
काय आवाहन कराल नागरिकांना?
नाही, अतिशय ऐतिहासिक काम झालेलं आहे. आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आवर्जून या विषयाकडे लक्ष दिलं, बारीक लक्ष दिलं, त्यामुळे खरं तर इतकं काम होऊ शकलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी आपल्या मराठवाड्याला येणार आहे. ते जलसंपदा मंत्री असताना आपलं महायुती सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात झाली, गती मिळाली. महाविकास आघाडीच्या काळात, ठाकरे सरकारच्या काळात काय झालं या बाबतीत मी बोलणार सुद्धा नाही. महत्त्वाचं हे आहे की देवेंद्रजींमुळे सुप्रमा पहिली आपल्या प्रकल्पाला मिळाली सरकार आल्यानंतर. त्याचं टेंडरिंग झालं, काम जे आहे ते युद्ध पातळीवरती झालं आणि आपण आता इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
अच्छा, बघा, इथं आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी इथं पाहणी केली. कृष्णा मराठवाडा सिंचन टप्पा क्रमांक योजना क्रमांक 2 टप्पा क्रमांक 1 भोयरा या ठिकाणी जे पंपगृह आहे त्या ठिकाणी त्यांनी आता पाहणी केली आहे. त्यानंतर मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली. लवकरच आता जे हे इथून जे आहे ते पाणी रामदरामध्ये पावसाळ्याच्या नंतर पोहोचू शकतं असं त्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. मी हुकमत मुलानी, घाटणे बॅरेजच्या शेजारी असलेलं भोयरा पंपगृह, टप्पा क्रमांक 1, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
काय नाव?
घाटणे बॅरेज म्हणून त्या अगोदर आम्ही
हा, खाली खड्डा खोदला होता.
हो, आता हा तो हेड होता 20 मीटर जमिनीच्या खाली
ह्याच्यापूर्वी आम्ही
माझ्या मते हो, दोन वेळेस आले होते राणादादा. एकदा ते वर्ल्ड बँकची टीम एक आली होती, त्याच्या अगोदर एकदा काय हो हो बरोबर.
पत्रकार सगळ्यात ते बरोबर.
रोड बनवली आपण, डिटेल सगळं दिलेलं आहे सगळं मॅपिंग.
म्हणजे प्रमुख आहे तुमचं.
काय नाही, फक्त नॉर्मल असं सांगा ते मोहोळ तालुक्यात, मोहोळ तालुक्यात.
तुमचं वेगळं का? आपण तिकडे जाऊया का आधी? गेल्या वर्षी कोण आहेत? गेल्या वर्षी आलेले तुम्ही नाही, पत्रकार बांधव आमचे आहेत का?
त्यावेळेस फक्त हे होतं ना, पाणी चालू होतं, बाकी काही नाही.
त्यामुळे आवर्जून म्हटलं की त्या स्पॉटवरती जाऊ.
राजभाऊ म्हणले तर नुसतंच पाणी आहे.
अजून पण जाते.
सावकाश सावकाश.
माणूस जो उभा आहे ना सर वर, तिथं फक्त एक त्या लेवलचा स्लॅब राहिला आपला. तो स्लॅब आपला ह्या मे एंडच्या कास्ट होऊन कम्प्लीट होतो.
अल्ताफ
हे जे केलंय ते फक्त हाईट, म्हणजे हाईटच्या अनुषंगाने केलंय टायमिंग.
ह्या टाय बीम आहेत, हाईटच्या अनुषंगाने टाय बीम आहेत.
बरं, ओके,
सगळ्यात जो जो हे पंप हाऊस जो आहे त्याच्या सगळ्याचा जो मेन पाईप येणार आहे तो खाली
हो,
किरण हळू.
येणार आहे तिथे.
बरं,
तिथून पाणी लिफ्ट होत होत येणार. आता हा वरती जो दिसतोय फ्लोअर स्लॅब जे आहे तिथं आपले पंप्स बसणार, सगळे पंप्स मोटार तिथे बसणार.
हो, तिथे पंप बसतील. ओके ओके,
त्याच्या वरच्या फ्लोअरला कंट्रोल पॅनल सगळे बसणार आणि त्याच्या वरचा रूफ आहे आता त्या रूफवर हा तो रूफचा स्लॅब आहे.
हो, आता तो शेवटचा स्लॅब चाललाय. ठीक आहे.
त्याच्या साधारणपणे सर गॅन्ट्रीचं इरेक्शन आपण स्टार्ट करतो. पुढच्या महिन्यामध्ये गॅन्ट्री इरेक्शन कंप्लीट करणार आणि जुलै.
हां
आता काय अडचण आज कशी झाली सर इथं, हा आपला स्लॅब 30 मेच्या आसपास कास्ट होऊन कंप्लीट होऊन जाईल.
हां हो
हा स्लॅब जेव्हा कास्ट होतो, हे सगळं जे स्टेजिंग उभा केलंय ना, हे स्टेजिंग मला 20 दिवस हलवता येत नाही सर, तो सेट होईपर्यंत.
हो, ओके,
तो साधारणपणे 25 जूनच्या आसपास मी स्टेजिंग काढणार. एक आठवड्यात सगळं स्टेजिंग काढून हे पूर्ण पंप हाऊस मी मेकॅनिकलला हँडओव्हर करणार. मेकॅनिकलला हँडओव्हर केलं की मेकॅनिकल साधारणपणे 2 ते 3 महिन्यामध्ये आतलं पंप इरेक्शन खालपासून वरपर्यंत कंट्रोल पॅनल, ट्रान्समिशन लाईन, सगळं स्विच सगळं ते कंप्लीट करून देणार आपल्याला 2.5 ते 3 महिन्यामध्ये.
बरं. फाउंडेशन वगैरे केव्हा करणार? पंपाचं का केले आता ऑलरेडी?
ते सगळं फाउंडेशन नाही, आता ते त्यावेळेस करणार सर. ऑलरेडी फाउंडेशन रेडी आहे, कॉन्क्रीट रेडी आहे.
रेडी आहे. ओके, रेडी आहे.
मेकॅनिकल वर्क ते त्यावेळेस करणार, अलाइनमेंट्स वगैरे सगळे ऑलरेडी अरेंजमेंट.
बरं, आपण किती तारखेला आलो तिथे?
आता ते
फेब्रुवारी 23. 23 ना? नाही, तारीख कोणाला माहिती आहे?
ऑगस्ट 23, ऑगस्ट 23, ऑगस्ट 23, ऑगस्ट 23ला आलो होतो.
24. ऑगस्ट.
मला वाटतं डिसेंबर दिला होता पाणी यायचं आपलं.
ऑगस्ट 23ला आलो होतो आपण.
ऑगस्ट
ऑगस्टमध्ये आलो होतो आणि डिसेंबर सांगितलं, डिसेंबरपर्यंत पाणी
23 डिसेंबर. नाही नाही, 3 महिने नाही, तेव्हा कुठे काहीच नव्हतं ना.
डिसेंबर 2024, नाही नाही 2024, डिसेंबर 2024 पर्यंत पाणी येईल.
3 महिने कसे? 24 म्हटलं तर.
काय सर, हे वरचं आहे ना ते त्या लेवलला सर 16 टन स्टील बांधायचं आहे त्याला.
हो, बरं,
ते स्टील सगळं बांधून सेंटरिंग शटरिंग करून स्टील बांधून कास्ट करायचं. म्हणजे इतकं क्रिटिकल काम आहे हे आणि इतकं हेवी स्टील आहे याच्यामध्ये आणि स्टेजिंग करत जावं लागतं सर. आता त्या लेवलला स्लॅब करायला पूर्ण खालपासून स्टेजिंग करत वर गेलं.
राईट.
आता हे पूर्ण चारी बाजूने बीम फिरवणं, परत स्लॅबचं सगळं स्टेजिंग करणं, हे थोडंसं टाइम कन्झ्युमिंग ॲक्टिव्हिटी आहे. आणि हे सगळं झालून मी हे काढल्याशिवाय मेकॅनिकलवाले आतच येऊ शकत नाही सर.
आपला खरा प्रॉब्लेम काय होता, हे शेजारी असल्यामुळे पाणी येत होतं सारखं, पाणी काढायला डिवॉटरिंगला प्रॉब्लेम आला होता.
पाण्याचा डिवॉटरिंगचा पण बराच प्रॉब्लेम आला. हो, पण फॉर्च्युनेटली आता झालंय सर कवर सगळं आपलं.
हळू हा जरा.
मग ते पलीकडे जाऊ नका तिकडं.
पाणी इकडे कसं येणार?
सर हा आपला अप्रोच चॅनल आहे, हा अप्रोच चॅनल आहे.
चॅनलच करणार ना. हे सगळं काढून टाकणार सगळं.
इथं इंटेक स्ट्रक्चर येणार आहे.
बरं,
आपण इकडे फोकस करायचं म्हणून ह्या इंटेक स्ट्रक्चरला होल्डवर ठेवलं होतं.
ओके.
आता हे सगळं.
हो.
दोन्ही एकत्र आल्यावर सिनियर होतील. एक मिनिट.
चला, रोल रोल.
दादा, कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजनेचा हा पहिला टप्पा आहे. आज तुम्ही पाहणी करताय, नेमकं कुठल्या स्टेजला आहे का?
आपण साधारण 1.5 वर्षापूर्वी इथे आलो होतो. आपल्याला आठवत असेल, साधारण ऑगस्ट महिन्यात आलो होतो, बरोबर आहे?
हा हा
साधारण ऑगस्ट 2023ला आपण आलो होतो आणि आपण बघितलं होतं की शेजारी घाटणे बॅरेज आहे आणि ह्या लोकेशनवरती सगळं पाणी होतं आणि पाणी काढायला डिवॉटरिंगला प्रचंड त्रास होत होता, आपल्याला आठवत असेल. आणि अतिशय युद्ध पातळीवरती गेले 1.5 वर्ष काम चालू आहे आणि आता काय परिस्थिती आपण बघू शकता. एकदम वरचा स्लॅब जो आहे तो आता राहिला आहे. तो स्लॅब झाल्यानंतर साधारण एक महिन्याभरामध्ये मग मेकॅनिकलकडे हे सगळं स्ट्रक्चर दिलं जाईल आणि मग पंप हाऊसचं काम जे आहे ते परत एकदा युद्ध पातळीवरती होईल. इथनं पाणी उचलून आपल्याला माहिती आहे की 2 टप्पे 3 टप्पे करत करत ते पुढे तुळजापूर तालुक्यात येणार आहे आणि टप्प्याटप्प्याने रामदऱ्यामध्ये आपल्या घाटणे बॅरेजमधलं उचललेलं पाणी जे आहे भोयऱ्यात पंप हाऊसच्या माध्यमातून ते पुढे आपल्या रामदऱ्यामध्ये येणार आहे. रामदऱ्यात आलेलं पाणी जे आहे ते पुढे तुळजापूर तालुका, नंतर उमरगा लोहारा तिकडे नेण्याचं देखील नियोजन जे आहे ते आता चालू आहे. लवकरच त्याच्या बाबतीत देखील निर्णय होतील आणि त्याचे टेंडरिंग होईल. पण महत्त्वाची बाब ही आहे की गेल्या 1.5 वर्षात प्रचंड प्रगती झाली आहे. अनेक अडचणी होत्या, पाण्याचं तर मी सांगितलं, बाकीच्या बऱ्याच अडचणी होत्या, परंतु त्या सर्व बाबींवरती मात करत आपले सर्व जलसंपदाचे जे अधिकारी आहेत, इंजिनियर्स आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे काम करणारे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांचे सहकारी असतील, त्यांनी सगळ्यांनी अतिशय मन लावून हे काम केले, अडचणींवरती मात केली, त्याच्यामुळे काम इथपर्यंत पोचले. आणि पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी हे धाराशिवला मराठवाड्यात आणण्याचं आपलं स्वप्न जे आहे ते यावर्षीच पूर्ण होणार आहे. जेवढ्या लवकर काम पूर्ण होईल, चाचणी सुरू होईल आणि पाणी इथनं उचलून आपल्याला मराठवाड्यात आपल्या तुळजापूरमध्ये नेता येईल. मी सर्व जे संबंधित अधिकारी आहेत सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि हे स्वप्न आपलं पूर्ण होतं आहे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं जर कारण कुठलं असेल तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे या विषयाकडे पूर्ण लक्ष दिलं, आपलं सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थाने गती मिळाली. महायुतीचं सरकार असताना काय झालं, ठाकरे सरकार असताना काय झालं या विषयात मी जातही नाही, परंतु आपल्याला आवर्जून मला सांगायचं आहे की हे मधलं जर हे करा, महाविकास आघाडीचं सरकार असताना, ठाकरे सरकार असताना या विषयाच्या बाबतीत काय झालं हे काही मी बोलणार नाही, परंतु आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब हे स्वतः जलसंपदा मंत्री होते आणि आपल्या या पूर्ण प्रकल्पाला त्यांनी जे बळ दिलं, खरं तर पहिलं मंजुरी जी आहे सुप्रमा ती आपल्याच प्रकल्पाला मिळाली होती आणि त्याच्या माध्यमातून मग टेंडरिंग झालं, काम जे आहे ते मार्गी लागलं आणि आज या परिस्थितीपर्यंत आपण पोहोचलो आहे.
हो, येस येस.
काही छोटे छोटे विषय आहेत, महत्त्वाचे विषय अजून प्रलंबित आहेत, परंतु नक्कीच ते पूर्ण होतील आणि आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने या वर्षीच पाणी जे आहे ते घाटणे बॅरेजच्या इथनं उचलून आपल्या रामदऱ्यापर्यंत येईल.
म्हणजे या पावसाळ्यातलं पाणी तुळजापूरमध्ये येणार असं म्हणता येईल का?
डिसेंबर 25 पर्यंत पाणी येऊ शकते का?
त्यामुळे
आता येणारा जो पावसाळा आहे त्या पावसातल्या पाण्यावर टेस्टिंग होणार आणि ते पाणी तुळजापूरपर्यंत पोहोचणार.
आत्ताचं नियोजन आपण म्हटलं तसं हेच आहे की या पावसाळ्यात किंवा पावसाळ्यात संपल्यानंतर पाणी इथनं उचलायचं आणि रामदऱ्यापर्यंत न्यायचं, या पूर्ण सिस्टमची टेस्टिंग आणि याच्याच बरोबरीने रामदऱ्याच्या पुढे जे पाणी न्यायचं आहे त्याचं टेंडर, ह्या दोन्ही गोष्टी आपण आवर्जून करून घेणार आहोत. आणि एकदा पाणी रामदऱ्यात आलं की स्वाभाविकच आहे की ते पुढे जाणं गरजेचं आहे आणि बरंचसं पाणी जे आहे ते ग्रॅव्हिटीने जाणार आहे आणि ते पाणी बंद पाईपने अगदी शेतकऱ्याच्या शेतापर्यंत बंद पाईपने नेण्याचं नियोजन आहे. ते कामही लवकरच आपण हाती घेऊ.
लँड ॲक्विजिशनची बरेच प्रकरणं आणखी प्रलंबित आहेत आणि ती मॅक्झिमम प्रकरणं पश्चिम महाराष्ट्रातली आहेत, सोलापूर जिल्ह्यातली आहेत. परत पश्चिम महाराष्ट्रामधून अडथळा होतोय.
नाही नाही, तसं काही नाही आहे. एक दोन ठिकाणी काही विषय झाले, काही लोकांनी शब्द दिले, परंतु शेवटच्या मोमेंटला काही वेगळं झालं. त्या बाबतीमध्ये योग्य ती खबरदारी घेतली आहे. सर्व अधिकाऱ्यांनी आणि सर्व संबंधितांनी सहकार्यच केलं आहे. माझं आज आवाहन आहे की एक दोन ठिकाणी जिथे काही इश्यूज असतील तिथे सर्व संबंधितांनी सहकार्य करावं. एवढा मोठा महत्त्वाचा प्रकल्प याच्या बाबतीमध्ये खोडा घालण्याचं काम कोणी करेल असं मला वाटत नाही आणि प्रशासन जे आहे ते पूर्ण ताकदीने ठरल्याप्रमाणे हे काम पूर्ण करेल याची मला खात्री आहे.
निधीचा प्रश्न पूर्ण सॉर्ट आउट झाला.
निधीचं कसं असतं, ऑनगोईंग असतं. निधीची जी आवश्यकता होती मार्च एंडला ती बऱ्यापैकी आपण उपलब्ध राज्य सरकारच्या माध्यमातून केल्यामुळे ती काही अडचण आलेली नाही आहे आणि परत एकदा जून जुलैमध्ये निधीची उपलब्धता निश्चितपणे होईल. निधीमुळे काम थांबलंय असा काही विषय नाही, व्यवस्थित काम चालू आहे. त्यामुळेच मी आपले जे सर्व अधिकारी आहेत आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं मनापासून आभार व्यक्त केले.
ओके, चला, thank you.
हे बघ, बॅरेगेट दिसते का बघ.
हे जास्त क्लिअर दिसतं.
इथून आहे, इथून हा सर सोलापूर जिल्हा आहे एवढा. हा पहिला पंप हाऊस, दुसरा पंप हाऊस. इथून पुढं आपला हा धाराशिव जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा, तुळजापूर तालुका चालू होतो. हा इथं सर आपला तुळजापूरचा रामदरा आहे. हे इथपासून इथपर्यंत 5 स्टेजमध्ये साधारणपणे 275 मीटर उंचीवर आपण पाणी घेऊन जातो नदी पात्रापासून आणि रामदरा तलावामध्ये टाकतो. आता इथून पुढचा जो टप्पा 6 आहे तो हा आहे सर. हा LIS 1 आहे. हा सर LIS 3 आहे, जी डायरेक्ट उजनीमधनं हे करून आपण टाकतो. 56 मीटर. टोटल सगळं पकडून 56. त्याच्यामध्ये कालवा आणि नाही, त्याचं कसं होतं, रायझिंग हेड आणि कालवा ह्यांच्या लांब्या आहेत त्या, आणि त्या कंटूरनुसार फिरतात, पाण्याच्या स्लोपनुसार फिरवलेल्या आहेत.
275 उंचीवर आहे.
म्हणजे आता हे जर आपण पाहिलं इथे ही नदी पात्रातली उंची आणि आपण रामदऱ्याला इथं घेऊन चाललेली उंची, ही जर हाईट बघितली तर ही 275 मीटर वर आहे पाणी. हा पहिला टप्पा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा, असं 5 टप्प्यामध्ये घेऊन जातो. आहे सेल्फ एक्सप्लेनेटरी. जर आपण ऑटोमेशन पद्धतीने.